लोकसभेमध्ये बोलताना भाजपचे खासदार प्रदीप पुरोहित यांनी बेताल अत्यंत चुकीचं वक्तव्य केलेलं आहे की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पूर्वजन्मीचे छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज होते. काय त्यांनी बो बोललेलं आहे आणि ह्यांनी त्यांना कुणी सांगितलं आहे ते ओडिशाचे गिरिजा बाबा म्हणून कोण तर आहे, ओडिशा म्हणजे ओडिशामधील गिरिजा बाबांनी त्यांना खासदार प्रदीप पुरोहित यांना सांगितलं आणि ते गिरिजा बाबांनी जे त्यांना सांगितलं त्यांनी ते लोकसभेत सांगितलं. भाजपचे खासदार लोकसभेतले प्रदीप पुरोहित यांनी अत्यंत बेताल वक्तव्य केलेलं आहे की नरें पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पूर्वजन्मीचे छत्रपती शिवाजी महाराज होते, छत्रपती शिवराय होते, अशा प्रकारचं बेताल वक्तव्य केलेलं आहे. खरं तर जसं भाजपचं सरकार आलेलं आहे तशी बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांची बदनामी करण्याची एकही संधी भाजपचे कार्यकर्ते आर एस एसवाले सोडत नाही, भाजपच्या संबंधित लोक सोडत नाही, एक आठवडा सुद्धा जात नाही सुनका. सातत्यानं सातत्यानं भाजपच्या स सरकार आल्यापासून सातत्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल चुकीचं बेताल आणि बदनामीकारक वक्तव्य करण्याचं षडयंत्र सारखंच सुरू आहे. आजही लोकसभेमध्ये पुन्हा तोच तेच झालं. आता ही छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना नाही का? नरेंद्र मोदी आणि शिवाजी महाराजांची तुलना करणं ही छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना नाही. आता कुठे गेले हिंदू हिंदुत्ववादी? आता आता कुठे गेले भाजपवाले? आता कुठे गेले विश्व हिंदू परिषदवाले? आता कुठे गेले बजरंग दलवाले? आताही छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना कालच्या खासदार पुरोहित यांनी केली, प्रदीप पुरोहित, याचा राग याचं तुम्हाला काय वाटत नाही? आणि आता आता तुमचा हिंदुत्ववाद कुठे गेला? आता रोज उठून मुस्लिम समाजावरती बेताल वक्तव्य करणारे भाजपचे महाराष्ट्रातील मंत्री नितेश राणे कुठे आता याच्यावर काय बोलणार? खरं तर या माध्यमातून मी सांगू इच्छितो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाखालची धूळ सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी नाही. काय तुलना तर होऊ शकत नाही. कसली तुलना करता? ही तुलना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि छत्रपती शिवाजी महाराज हे तुलना करणारा विषय है. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाखालची धूळ सुद्धा नरेंद्र मोदी असू शकत नाही. ते शिवा शिवरायांच्या पायाखालची धूळ ही आम्ही कपाळाला लावून महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाची चळवळ चालवतोय. ही धूळ एवढी पवित्र आहे, त्या धुळीची सुद्धा उपमा आणि तुलना नरेंद्र मोदीशी होऊ शकत नाही.
छत्रपती शिवाजी शिवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याच्या टापाची पावलं या मातीत, महाराष्ट्राच्या मातीत उधळली. ती माती सुद्धा पवित्र आणि क्रांती क्रांतिकारक आहे. ती माती सुद्धा पवित्र आणि क्रांतिकारक आहे. ती माती कपाळाला लावून आम्ही या देशामध्ये परिवर्तनाची चळवळ उभारण्याची प्रति प्रेरणा घेतो त्या मातीची. अजिबात तुलना होऊ शकत नाही. सूर्य आणि काजवा अशी तुलना होऊ शकते? सूर्य छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व आणि कार्य आणि विचार हा चंद्र सूर्य आहे तोपर्यंत राहील आणि चंद्र त्यानंतर सुद्धा या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये या बहुजनाला, समाजाला स्वातंत्र्याची, समतेची आणि कर्तृत्वाची, शौर्याची, पराक्रमाची प्रेरणा देत राहील. एवढं ते कर्तृत्व, एवढा तो पराक्रम आहे, एवढं ते महान आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना हे कसली कसली तुलना करताय? सूर्य आणि काजव्याची तुलना होऊ शकते? मी काजव्याची सुद्धा उपमा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देऊ इच्छित नाही. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लावता कामा नाही. हे ते स्वराज्य होतं, हे छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका होती. आणि नरेंद्र मोदीच्या काळात शेतकऱ्याच्या भाजीचा देठही शिल्लक राहता कामा नाही, अशा पद्धतीचं काम सुरू आहे तुमचं. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेची घाण ठेवलेली गवताची काडी, साधी वाळलेली काडी ती सुद्धा सोडवली. हे ते शिवाजी महाराज होते, हे ते रयतेचं राज्य होते. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या काळामध्ये नफ्यात चाललेले सरकारी उद्योग सुद्धा तुम्ही भांडवलशाहीच्या घशात घातले, तुम्ही अंबानीच्या अदानीच्या घशात घातले. सरकारी उद्योग तुम्ही भंगाराच्या भावात विकले, भांडवलशाहीच्या भांडवलशाहीला विकले. हा फरक आहे हो. सगळ्या पंतप्रधानांनी एखादा तर सरकारी उद्योग उभारलेला आहे, पण पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या काळामध्ये एकही सरकारी उद्योग उभारले गेले नाहीत. जे आहे ते सुद्धा भंगाराच्या भावात विकले. हे कुठं कुठं घेऊन बसताय? जनतेची रयतेची काडी सुद्धा घाण ठेवलेली ती छत्रपती शिवाजी महाराजांनी सोडवली. काडीवरती सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा हक्क, शिवाजी महाराजांनी स्वतः हक्क सांगितला नाही. रयतेची काडीची सुद्धा काळजी घेत होते. हे ते स्वराज्याचे, हे ते स्वराज्य होते, हे ते रयते, हे ते छत्रपती शिवाजी महाराजांना होते. सगळ्या नफ्यात असणारे सगळ्या देशाचं खाजगीकरण, कंचराडीकरण करून टाकलेलं आहे. आजचा सबका साथ सबका विकास, सबका साथ आणि मुठभर ब्राह्मणशाही आणि भांडवलशाहीचा विकास, अदानीचा अंबानीचा विकास, हे मोदींचं कार्य. पण सर्वांना सबका सर्वांना बरोबर, सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन रयतेच्या सुखाचं स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तुलना करताना त्या खासदार प्रदीप पुरोहितला लाज कशी वाटली नाही, त्या त्याला सांगणाऱ्या ओडिशाच्या त्या गिरिजा बाबाला लाज आणि शरम कशी वाटली नाही?
खरं तर अच्छे दिन आने वाले. खरं तर पण या देशातल्या पंतप्रधान जेवढे पंतप्रधान झाले, सगळ्यात जास्त म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या काळामध्ये सगळ्यात जास्त बुरे दिन ही लोक अनुभवत आहे. हा इतिहास आहे. सर्व जाती सर्व जाती धर्मांना बरोबर घेणारे छत्रपती शिवाजी महाराज. शेतकरी सुखात होता, स्त्रियांच्या स्त्रियांचं संरक्षण, स्त्रियां स्त्रियांच्या इज्जतीचं रक्षण होतं, स्त्रियांना सन्मान होता, बहुजन समाजाला न्याय होता. का ह्या नरेंद्र मोदीच्या काळात स्त्रिया सुरक्षित आहेत? जाती धर्मामध्ये आज भयानक तेढ वाढलेलं आहे. धार्मिक धर्मा धर्मामध्ये भयानक तेढ वाढलेला आहे. बहुजन समाज सुखी नाही. भ्रष्टाचाराला शिवरायांना अजिबात थारा दिला नाही. भ्रष्टाचाराला अजिबात स्वराज्यामध्ये थारा नव्हता, रयतेच्या राज्यामध्ये थारा ना थारा नव्हता. पण भ्रष्टाचारवाल्याला तुम्ही भाजपमध्ये घेऊन पावन करत आहे. कसलं तुमचं राज्य?